नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
ऐतिहासिक माणगाव नगरीमध्ये संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान प्रतीचे पूजन करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील ऐतिहासिक माणगाव नगरीमध्ये बौद्ध समाजाच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आलाय. 26 नोव्हेंबर 2024 रोजी माणगाव बौद्ध समाजाच्या वतीने संविधान दिन निमित्त सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच संविधान प्रतीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर किसन गवळी यांनी संविधानमधील प्रास्ताविकेचे वाचन करून सर्वांना शपथ दिली. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य नितीन कांबळे, किसन गवळी, सुनील चव्हाण, MS Mangaonkar, Dhanpal Gawali, Anil Chavan, Shyam painter, Pravin Kamble, Amit Kumar Kamble, Sunil Gawali, Mahipal Gawali आदी कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर अंगणवाडी क्रमांक 181 मध्ये संविधान दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी अतिश कांबळे यांनी संविधान वाचन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संध्याराणी जाधव, सेविका संघमित्रा माणगावकर, मदतनीस, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. दरम्यान AP Magdum हायस्कूलमध्ये देखील संविधान दिनानिमित्त शिक्षकांच्यासह विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचनही यावेळी करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
सामाजिक, आर्थिक, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अंगीकृत करून स्वतः अर्पण करीत आहोत.
जय भारत.
जय भारत.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान. बस.
शिवसिद्ध न्यूजसाठी माणगावहून शिरीष मधाळे.